Manikrao कोकाटेंना शिक्षा ठोठावताच न्यायालयानं आपलं स्पष्ट मत व्यक्त केले. आरोपी कृषी विभागाचा मंत्री असल्यामुळे त्याला शिक्षा झाल्यास त्याची प्रतिष्ठा खराब होऊ शकते, पण समाजाला एक मजबूत संदेश देणं आवश्यक आहे असंही न्यायालयानं म्हटलंय. फसवणूक आणि बनावटगिरीसारखे गुन्हे व्यक्तीच्या पदाची किंवा प्रतिष्ठेची पर्वा न करता सहन करताच कामा नयेत आणि न्याय गुन्हेगाराच्या पदाची दखल घेत नाही असंही स्पष्टीकरण न्यायालयानं दिलंय. आपल्या निकालपत्रामध्ये न्यायालयानं काय काय म्हटलंय? न्यायालयानं म्हटलंय की आरोपी कृषी विभागाचा मंत्री आहे, शिक्षा झाली तर त्यांची प्रतिष्ठा नक्की खराब होऊ शकते, पण समाजाला एक मजबूत संदेश देणंही आवश्यक आहे. फसवणूक आणि बनावटगिरीसारखे गुन्हे हे कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन केलेच जाऊ शकत नाहीत. व्यक्तीच्या पदाची किंवा प्रतिष्ठेची पर्वा न करता कारवाई केली जाते. न्याय गुन्हेगाराच्या पदाची दखल घेत नाही. आरोपी एक राजकारणी आहे, वकीलही आहे. अशा बेकायदेशीर कृत्याचे परिणाम माहीत असूनही आरोपीनं गुन्हा केला, कायद्याचा पूर्णपणे अवमान केला, गरजू आणि कमकुवत व्यक्तींना दुखापत केली, त्यांचं नुकसान केलं. आरोपीनं बेकायदेशीरपणे मालमत्ता बळकावल्या. दोनही आरोपींविरोधातील परिस्थिती ही अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे.